काही दिवसांपूर्वी अनेक प्रसार माध्यमातून एक बातमी प्रसारित करण्यात आली होती की बदलापूर रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 कायमस्वरूपी बंद होणार. त्याबाबत ठळक वार्ताने खुलासा करण्याचा प्रयत्न केला. त्यात असं जाणवलं की प्लॅटफॉर्म क्रमांक 1 हे कायमस्वरूपी बंद होणार ही केवळ अफवा असून नागरिकांनी त्यावर विश्वास ठेवू नये. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी प्लॅटफॉर्मवर बॅरिगेट बसविण्यात येणार आहेत असं भाजपा गटनेते राजेंद्र घोरपड़े यांनी सांगितले असून बदलापूरकरांना सुमारे 35 कोटींचं गिफ्ट हे केंद्र शासनाकडून मिळणार असल्याची माहितीही राजेंद्र घोरपड़े यांनी दिली. आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय पंचायतराज मंत्री कपिल पाटिल यांच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध करून देणार असल्याची माहितीही भाजपा गटनेते राजेंद्र घोरपड़े यांनी दिली. बदलापूरकरांचा विकास हाच आमचा ध्यास हे सूत्र अंगीकारून आम्ही बदलापूरकरांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न करू असंही त्यांनी म्हटलं. प्रतिनिधी राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत. मंडळी, बऱ्याच दिवसांपासून बदलापूरच्या नागरिकांमध्ये एक संभ्रम निर्माण झाला आहे की बदलापूर होम प्लॅटफॉर्म च्या बाजूला जे असणार 1 नंबर प्लॅटफॉर्म आहे ते बंद होणार आहे. आज आपण त्याबद्दल अधिक माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत जोडले गेले आहेत भाजपा गटनेते राजेंद्र घोरपड़े. सर, स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये. सर, अनेक नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण होत चालला आहे की बदलापूर 1 नंबरचं प्लॅटफॉर्म जे आहे ते बंद होणार आहे. काय अधिक माहिती देणार?
खरं तर गेल्या अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर सन्माननीय केंद्रीय पंचायत राज्यमंत्री श्री कपिल पाटील यांच्या अथक प्रयत्नाने होम प्लॅटफॉर्मचं काम आत्ता जवळजवळ पूर्णत्वाला आलेलं आहे. काही दिवसांनी ते लोकांना आपण लोकार्पण करतो. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाचं बदलापूरकरांसाठी आणि रेल्वे प्रवाशांसाठी की देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी या बदलापूर रेल्वे स्टेशनला मोठा निधी दिला आहे. जवळजवळ 30 ते 35 कोटीचा निधी दिलेला आहे. या 30 ते 35 कोटी रुपयामध्ये बदलापूर रेल्वे स्टेशनचा पूर्णपणे विकास होणार आहे. त्याच्यामध्ये 11 सरकते जिने येणार आहेत, त्याच्यानंतर 3 लिफ्ट येणार आहेत, त्याच्यानंतर 2 12-12 मीटरचे पादचारी पूल येणार आहेत. त्यानंतर संपूर्ण प्लॅटफॉर्मला पत्र्याची शेड असणार आहे की जे प्रवासी आता उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात पावसात उभे असतात, उन्हाळ्यात उन्हात उभे असतात, अशांसाठी ती संपूर्ण शेड येणार आहेत आणि हा भरीव निधी या ठिकाणी दिलेला आहे. 2 पादचारी पुलावरती तिकीट खिडकी, कॅन्टीन या सगळ्या सगळ्या गोष्टी येत आहेत. असं येत असताना सुद्धा काही लोक प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती बंद होणार आहे असं जे सांगतायत, तर प्लॅटफॉर्म क्रमांक 1ला बॅरिकेड ह्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लावण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे रेल्वे प्रवाशांची कुठच्याही प्रकारची गैरसोय होणार नाहीये. कारण 11 सरकते जिने जेव्हा प्लॅटफॉर्मला लागतील, 2 पादचारी पूल जेव्हा प्लॅटफॉर्मला लागतील, तेव्हा सगळ्या लोकांना या सरकत्या जिन्यावरनं आणि लिफ्टमधून अतिशय सुलभ प्रवास होणार आहे आणि कोणालाही कसल्याही प्रकारची अडचण किंवा त्रास होणार नाही याची सर्वांनी खबरदारी आपण घेतोय.
रेल्वेचं म्हणणं आहे की जर काही रेल्वे प्रवाशांनी आणि स्थानिक नागरिकांनी जर आम्हाला सहकार्य केलं तर मे एंडिंगपर्यंत किंवा फार तर फार जूनपर्यंत हे सगळं काम आम्ही पूर्ण करतोय आणि एक नवीन बदलापूरचं रेल्वे स्टेशन आपल्याला दिसणार आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मनापासून बदलापूरकरांच्या, रेल्वे प्रवाशांच्या आणि नागरिकांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि विशेष प्रयत्न ज्यांनी या निधीसाठी केलेला आहे रेल्वे स्टेशनसाठी, ते केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिल पाटील यांचं सुद्धा बदलापूरकरांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
बऱ्याच नागरिकांचा सर हा असा एक प्रश्न निर्माण होतोय की या अशा गोष्टीमुळे नागरिकांची गैरसोय होणार आहे, याबद्दल काय सांगाल?
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 1 वाजून 22 मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे.
गैरसोय होण्याचा विषयच नाही आहे. उलट आता आपल्याकडे काहीच सुविधा नाही आहेत.
ही लोकल कल्याणपर्यंत सर्व स्थानकांवर थांबेल.
आज आपल्याकडे 11 सरकते जिने होत आहेत, 3 अत्याधुनिक लिफ्ट होत आहेत, 2 आपले पादचारी पूल होत आहेत.
पुढे डोंबिवली, दिवा, ठाणे, मुलुंड, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आई हुई लोकल 1:22 की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली तेज लोकल है.
प्लॅटफॉर्मला जेव्हा संपूर्ण शेड येते तेव्हा या सगळ्या सुविधा या महत्वाच्या आहेत. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 ची जी काही बॅरिकेड्स लावून सुरक्षा यंत्रणा जी उभी करणार आहेत त्याच्यामुळे नागरिकांचं काहीच गैरसोय होणार नाहीये, कारण तुम्हाला सरकते जिने आहेत, तुम्हाला लिफ्ट आहे, या सगळ्या सुविधा जेव्हा मिळतात आणि 30 ते 35 कोटीचा निधी जेव्हा बदलापूरला पहिल्यांदा एवढा मोठा निधी इतिहासामध्ये बदलापूर रेल्वे स्टेशनला येतोय, याचा सुद्धा रेल्वे प्रवाशांना एक सुखकर होणार आहे, याची सुद्धा सर्वांनी नोंद घेतली पाहिजे आणि सर्वांनी या कामाला सहकार्य केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
ये लोकल कल्याण तक सभी स्थानकों पर रुकेगी. पहले डोंबिवली, दिवा, ठाणे, मुलुंड, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा इन स्थानकों पर रुकेगी. Local arrives on platform number 1 is 1 hour 22 minutes fast local for Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus. Local will call at all station up to Kalyan onward. It will call at Dombivli, Diva, Thane, Mulund, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla station.
जवळपास 30 ते 35 कोटीचा निधी बदलापूर रेल्वे स्थानकासाठी उपलब्ध होणार आहे असंही आपल्याला भाजप गटनेते राजेंद्र घोरपडे यांनी सांगितलेलं आहे.
मी पहिल्या प्रथम रेल्वे मंत्रालय तसेच आपले लोकप्रिय खासदार श्री कपिल पाटील साहेब यांचे मी आभार मानतो, कारण काय गेले कित्येक वर्ष आपला बदलापूर स्टेशनचं बरेचसे कामं रखडली होती. त्या दृष्टिकोनात मला वाटतं 2017 साली पहिलं इन्स्पेक्शन झालं, शर्मा साहेब वगैरे होते त्यावेळी. त्यानंतर आपले कपिल पाटील साहेब खासदार झाल्यानंतर एक एक स्टेशनचा कायापालट होत गेला. आत्ताच काल आमचे आपले भाजपचे इथले माजी नगराध्यक्ष राजन घोरपडेजी, त्याच्यानंतर इतर रेल्वेचे अधिकारी यांच्यावर काल आमचं बोलणं झालं. त्यावेळी बदलापूरचा कायापालट होण्या दृष्टिकोनात आम्ही माहिती घेतली तर आपल्या बदलापूर स्टेशनवरती जवळजवळ 11 एक्सिलेटर, 3 लिफ्ट आहेत. त्यानंतर इतर जे आता सध्या कर्जत एंड आणि कल्याण एंडला जे शेड नाही आहे त्या दृष्टिकोनात काल चर्चा झाली. तर काही कालावधी म्हणजे जवळजवळ 5 महिन्यामध्ये आपल्याला सर्व हे सगळे सुविधा भेटणार आहेत. तसेच आपल्याकडे 2 अजून 12 मीटरचे 2 FOB पण होत आहेत. त्या दृष्टिकोनातनं बरेचसे प्रवाशांना ये जा करणं सोयीस्कर होईल. मी पहिल्या प्रथम कपिल पाटील साहेबांचे आभार याच्यासाठी मानतो की बरेच कित्येक वर्ष रखडलेला होम प्लॅटफॉर्म पण आता जवळजवळ पूर्णत्वास आलेला आहे. काही दिवसातच त्याचं पण उद्घाटन होईल अशी मी अपेक्षा करतो. तसेच ज्या सुविधा प्रवाशांना मिळत आहेत त्या प्रवाशा काही कालावधीनंतर प्रवासी म्हणतील, अरे वा, आपल्या बदलापूर स्टेशनचा कायापालट झालाय.
आम्ही प्रवासी संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी आम्ही प्रवाशांना कशा सुविधा मिळतील या दृष्टिकोनातून आम्ही आपले खासदार कपिल पाटील साहेब, त्याच्यानंतर रेल्वेचे अधिकारी यांच्याशी संगनमत करून प्रत्येक वेळी आम्ही ते प्रयत्न करतो का आपल्या प्रवाशांना इथल्या सोयीसुविधा योग्य प्रकारे मिळाव्यात ही आमची अपेक्षा असते. तर आम्ही पहिल्या प्रथम मी परत एकदा मी कपिल पाटील साहेब, त्याच्यानंतर रेल्वेचे अधिकारी, इथले स्टेशन मास्तर आणि इथले काही जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा मी आभार याच्यासाठी मानतो की वेळोवेळी आम्ही आमच्या याला पाठपुरावा म्हणजे त्यांनी सहमती देऊन आमची ही कामं पूर्णत्वास नेतात. आणि जो आमचं एकच ध्येय, आम्ही जरी इथे कामानिमित्त बदलापूरला जरी आलो तरी आमचं एकच ध्येय असतं की माझ्या परिसरातील किंवा माझ्या स्टेशनचं कायापालट होऊन लोकांना, प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळणं हीच आमची अपेक्षा असते, बाकी आम्हाला काही नको नको. तसेच मी एक मीडियाला एक विनंती करीन, कृपया मीडियाचे पत्रकार किंवा कोण असतील त्यांनी कृपया स्पॉटवर जाऊन सद्य परिस्थिती जाणून बातम्या द्याव्यात, कारण का त्याच्यामुळे कोणाचा गैरसमज होत नाही. सध्या अलीकडे काय झालं, एका पत्रकाराने बातमी केली की दुसरा पत्रकार करतो, कारण का त्याचं ऐकून. तर मी पहिल्या प्रथम मी मीडिया किंवा पत्रकारांना विनंती करतो, तुम्ही सद्यच परिस्थिती जाणून घ्या, स्पॉटवर जाऊन सद्यच परिस्थिती काय आहे ती जाणून घेऊन नंतरच तुम्ही ते बातम्या करा, कारण का गैरसमज पसरल्यानंतर प्रवाशांच्या मनात नको ती भीती निर्माण होते आणि नको ते आंदोलनाची दिशा किंवा हे ठरवलं जातं. तर तसं न करता मी मीडिया किंवा पत्रकार आहेत त्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाला विनंती करतो, तुम्ही स्पॉटवर जाऊन शक्यतो ही बातमी करा.